फायनल गावठणमध्ये. तिकडे आम्ही मुंबईची पोरं आहोत आणि थोडी गावची पोरं आहेत. तर बघूया आता आंघोळ कशी करतात ते पोरं. मी नाही करणार आहे. पाणी बघू शकता तुम्ही.
Bye bye.
खजूर पाणी केलं नाही यार.
तू येतो ना?
काय नाही होत ना.
अरे पाणी कोल बुडाक ना मेता.
असं झालं.
भूषण नाही.
काढून घ्यायचं.
तर मित्रांनो बघू शकता पोरं आंघोळ करतायत.
भूषण तेवढा पोता येतो पो.
हे. तर बघू शकता तुम्ही पोरं आपली पेवतायत. तिकडे पूर्ण शेती असते, इकडे काळं पाणी आहे. पाणी खदळलाच माझ्यानू. बेंडकी बिंडकी दे बघ. बेंडूक मगर झाली, जमीन लागली तुका पायाक. हे एच मध्ये मध्ये पेवा रे. जा साईड जा, साईड जा. नाही एवढं नाही पाणी वरना काय ते पाणी घाला चत्ती. तर बघू शकता काय तुम्ही होय तर. तर असा काय वरून व्ह्यू दिसतो. तर आता बघू शकता इकडे पूर्ण हिरवळ आहे, डोंगर आहेत. तिकडे ह्या डोंगराच्या पलीकडे आमचं आयनल रोहिलेवाडी. तर आपली पोरं बघूया वरून कशी दिसते. हे वरती बघा, वरती बघा.
आणि साठवलेलं, त्यामुळे इकडे शेती पण करते लोक, बघू शकता तिकडे. आता कोपऱ्या इकडे पण आहेत. हा इकडे असं काळं पाणी आहे, जास्त खोल असेल तिकडे. काढते काढतंय तू ना प्यावा. हे अभि, हा तिकडेच राहा. मुतलं मुतला कोणतरी. चला चला, बघा बघा इकडे वरती बघा. थांबा थांबा, सगळे आहात ना? हा ठीक आहे. काढला काढला फोटो काढला तुमचो. हे पुढे जाऊ नको जास्त. हे चले आमचा कार्यक्रम आहे संध्याकाळी. मित्रांनो, सकाळी गावल्या आल्यापासून नुसते झोप तर नाही, बस आपण मजा करतोय, फिरतोय इकडे तिकडे. पोहे खाल्ले, दुपारी मच्छी, त्यानंतर मित्रांची गप्पा गोष्टी. त्यानंतर आता आम्ही इकडे पोहायला आलो आहे. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी काय पोहलो नाही, पण बाकी मुलं पो पोहायला गेली. तर यापुढे आपण आमचा संध्याकाळी कार्यक्रम आहे, तिकडचं तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करतो मी, नक्कीच बघा.
तेव्हा konkan आपलोच असा सोनारवाडी.
साहेब, गणेश साहेब नमस्कार, तुमचे आम्ही हार्दिक स्वागत करतो. आज तुम्ही ही स्पर्धा खेळण्यासाठी मुंबईवरून दाखल झालात, तुमचे आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. तुम्ही या स्पर्धेविषयी काय सांगू शकता?
काय ना, आम्हाला माहिती नाही. आम्हाला बोलले कणकवलीपासून खूप जवळ आहे, इकडे समज आम्हाला आठ किलोमीटर आहे. आमचे परममित्र अनिकेत दैबाकर देशी,
पण मी काय म्हणतो, तुमचे जे लेफ्टी बॅट्समन आहेत ते पण आज दाखल झाले आहेत. गणेश
हा त्यांना आम्ही इम्पॅक्ट प्लेअर म्हणून त्यांना आम्ही खेळवणार आहोत.
कोण हे का
हां चंप चंप त्यांची तुम्ही थोडक्यात मुलाखत घ्या. चंप, तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन मग?
माईक घेऊनच बरं. हिशोब किती घेतो?
Lights, camera, action.
मेरा आवाज है. ऍक्शन.
पहिला चेंडू ऋतिक कदम अडवलं.
ए लवड्या, काय वाड्याची जमीन करतो बाबा.
तुझ्या यानेच बॅटिंग बॉल लागत नाही.
घंट्यावाज बॅट खाली ठेवतो.
नो बॉल ना.
चोड बंटू बघ. केलं बंटू त्याचा होता बाबा.
चला गणेश पेडणेकर खास मुंबईवरून दाखल झाले ती स्पर्धा खेळण्यासाठी. गणेश पेडणेकर नाव आहे या खेळाडूचं, गणेश पेडणेकर. मुंबई एक्सप्रेस खेळण्यासाठी सज्ज. मुंबई एक्सप्रेस गणेश पेडणेकर. पहिला चेंडू right up over the wicket.
मारतो रांडे गावलो तर.
चेंडू निर्धाव चेंडू गणेश पेडणेकर याला. म्हणजे झुम कर.
तीन षटकार मारले ना गोडव्या तरी.
खास मुंबईवरून दाखल झाले ती स्पर्धा खेळण्यासाठी गणेश पेडणेकर.
त्या कमल्याच्या जिल्हा कुंपा बिंपा डोळ्याक लावा पडून कमल्या जिल्हा रांडे सिंगल डबल खेळ.
पहिला चेंडू निर्धाव चेंडू. कोणाच्या?
बांड्री.
पहिला चेंडू मनीष पडवळ याच्या बॅटमधून आलाय मोठा फटका.
पाचशे पाच खेळ.
चार धावांसाठी सुरेख फटकेबाजी चालली आहे.
खरकाटा तोंडात देताल तुझ्या संध्याकाळी या.
मनीष पडवळ ऑन फायर केलाय मॅच मध्ये. गणेश पेडणेकर देखील तेवढीच ताकदीचं खेळतोय.
हा बंट्या, शाबास शाबास बंट्या. हा बंट्या.
परत एकदा मनीष पडवळ आपण पाहतोय. स्ट्राईक अँड फलंदाज मनीष पडवळ. दणकम भरणारी गोलंदाजी. पहिला चेंडू वाईट चेंडू.
रे कोळसकरांनो, कमल्या जिला गाला.
पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज Manish Padwal. Right up over the wicket. Bowled. Right up over the wicket.
Bantya strike आहे बंट्या.
जाऊ.
सुरेख फटका.
अरे धावे तीन धाव तीन धाव धाव बंट्या धाव नाही गावाचा बंट्या.
डगआउटचा शिकार होईल का आर्यन कदम? यस, डगआउटचा शिकार होणार होता, पण देखील गणेश पेडणेकर देखील तेवढा ताकदीचा खेळाडू आपण पाहतोय.
अरे अंड्याला धावतं काय ये?
नॉन स्ट्राईक एंड फलंदाज गणेश पेडणेकर खास मुंबईवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी दाखल देखील झालाय.
अंड्या वारो बघ खया.
तीन बॉलला
मुंबईच्या नगरीमध्ये हा खेळाडू खेळतो गणेश पेडणेकर. अजून ऋग्वेद दहिबावकर देखील तेवढाच ताकदीदार फलंदाज देखील आपल्या गोट्यामध्ये पाहायला भेटतोय.
काय अरे यार, एवढा बॉल जाऊ. काय धावताय?
नाराज असेल ऋग्वेद दहिबावकर, कारण फलंदाजीचं प्रशासन येत नाहीये ऋग्वेद
बॉल राहून डॉट टाका.
जा सगळ्या त्यांचा फरसान खाऊन जा.
दहिबावकर याला. सुरेख फटकेबाजी देखील ऋग्वेदकडनं पाहायला भेटली असती या मॅचमध्ये.
चांगले बरी भेटे गबरे वाईट माफ केले.
दर्शन काय राहण्याची आहे. पुढे चेंडू टाकण्यासाठी सज्ज आर्यन कदम. ए भांड्या, अरे
ए कॅमेरा पंटाकडे करा.
भांड्या काय घे आवाज असो काही मध्ये. सुरेख फटका
बंटो मेलो धावा लय धावता बंटो.
आर्यन कदमच्या बॅटमधून.
धावता बघ कसला.
झाला कुठे जा कुठे जा.
मग मॅच धरून घालतील त्यांना ना.
ए विकेट लो बंट्या, विकेट लो.
बंट्या तुझ्याकडे रिव्हर्सची अपेक्षा होती एक रे.
फरसाण खाऊया.
गप फरसान का नाही, गप घरात जा. समजलं का? रिक्षाची गाड मारा.
होय ना रे, एक दोन एक दोन काढ विषय करून होणार होते माप झाले.
पहिलो बार नॉट गेलो, दुसरं मला खेळ ना, स्ट्राईक दे त्याला.
त्याका उगा त्या उगाच उतरला. तू तुम्ही काहीतरी माती करतालाच माका अपेक्षा हा.
यो यो
बनवले. आता आपल्याला स्क्रीनवर दिसेल गणेश पेडणेकर उर्फ बंटी दिवा रिटर्न.
ए डाळल्याचा बॉल पोचता काय?
बारा चेंडूत अकरा चेंडू डॉट गेले गणेश पेडणेकर याला.
कोंबडी
तीन किलो फरसाण आतापर्यंत संपलाय.
कॅच आहे बंट्या.
पहिला चेंडू आणि गणेश पेडणेकर यांच्याकडून झेल सुटतोय आणि गचाळ क्षेत्ररक्षण मानावे लागेल गणेश पेडणेकर यांचं.